ठाण्यामधील वाहतूक कोंडीवरून मनसे आक्रमक झाले. वाहतूक कोंडी विरोधात मनसेचं साखळी आंदोलन होणार आहे. ठाणे मनपा भवन ते तीन हात नाक्यापर्यंत हे आंदोलन केलं जाईल. ठाण्यामधील संस्थांसहित नागरिक सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाह-, वाहतूक कोंडी होते. सातत्यानं तिथल्या नागरिकांना आणि तिथल्या प्रवाशांना या वाहतूक कोंडीला कोंडीला तोंड द्यावं लागते आणि त्यामुळे त्यांची अवस्था ही दयनीय झालेली आहे आणि त्यामध्ये भर म्हणजे अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. याच मुद्द्यावरून मनसे आज ठाण्यामध्ये आक्रमक होत वाहतूक कोंडीच्या विरोधात सर्वसामान्य नागरिकांच्या समवेत महापालिका ते तीन हात नाका इथपर्यंत साखळी आंदोलन करणार आहे. हे आंदोलन सायंकाळी पाच वाजता महापालिका भवन इथून सुरू होणार आहे. तर या आंदोलनासंदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांच्याकडे. शुभम, मनसेने आक्रमक होत आंदोलनाचा पवित्रा आता आपल्याला दाखवलेला आहे. नागरिक सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहे असं बोललं जात आहे. कशा पद्धतीचं हे आंदोलन असेल?
निश्चित पाहिलं तर ठाणे शहरामध्ये ठाणे शहरामध्ये आपण जो मुंबई त्याचबरोबर नाशिक.
सिडको घोडबंदर मार्ग आहे, हे सर्वच मार्ग जे आहेत ते पीक आवरच्या टायमाला जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीने जे आहे ते त्रस्त झालेले आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटांचं अंतर गाठण्याकरता देखील तब्बल दोन ते अडीच तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. आणि याच सर्व प्रश्नांना अनुसरून जे आहे ते नुकतेच घोडबंदरवासियांनी जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मध्यरात्री जे आहे ते एक भेट देखील घेतली होती आणि त्यानंतर ठाणे शहरामध्ये जे आहे ते जड अवजड वाहनांना बंदी जी आहे ती कुठेतरी घातली होती. तरी देखील अजूनही सर्रासपणे ही जड अवजड वाहनं म्हणजे की आठ चाकी टायर असते, आठ चाकी चाकी जे वाहनं आहेत त्याचबरोबर बारा चाकीची वाहनं आहेत ती सर्रासपणे जे आहे ते शहरामध्ये अजून देखील फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच कारणामुळे अद्यापही वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल किंवा या जड अवजड वाहनांचा प्रश्न जो आहे तो सुटलेला नाहीये. गेल्या काही दिवसांपूर्वी ठाणे शहरातील घोडबंदरमधील जे नागरिक आहेत त्यांनी उग्र आंदोलन देखील केलं होतं. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये प्रश्न जर सुटला नाही तर आंदोलनाचा देखील त्यांनी इशारा जो आहे दिला होता. आणि याच सर्व प्रश्नांना अनुसरून आज मनसे देखील जे आहे ते रस्त्यावरती उतरणार आहेत. साखळी आंदोलनाचा इशारा आज मनसेने दिलेला आहे. त्या आंदोलनामध्ये आपण पाहिलं तर विविध शहरातील जे नागरिक आहेत, सोसायटीमधील नागरिक आहेत ते देखील रस्त्यावरती उतरणार आहेत. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर एक महत्त्वाचा मुद्दा देखील मनसेने या ठिकाणी मांडलेला आहे की म्हणजे ठाणे शहरातील जी वाहतूक कोंडी आहे, रस्त्यावरील पडलेले जे खड्ड्यांचं साम्राज्य आहे त्यालाच नागरिक कंटाळतात आणि त्यामध्ये अत्याधुनिक प्रकारचे सीसीटीव्ही जे चलान करणारे आहेत ते देखील या वाहतूक विभागाने बसवले आहेत.
अगदी अगदी
या सर्व मुद्द्यांना अनुसरून जे आहे त्यात मनसे आंदोलन एकंदरीत करणार आहे.
अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.